नाही, मुळात ही एकजूटच बेगडी आहे आणि अजेंडा नसणारी ही माणसं एका विशिष्ट द्वेषानं पकडलेली, पछाडलेली आणि कुणाच्या तरी सांगण्यावरनं चालणारी ही माणसं आहेत आणि त्यांचा कुठला अजेंडा नसणारी ही माणसं, यांचा कुठलाच अजेंडा नाही आहे आणि ते एकत्र आले असं तुमचं म्हणणं आहे. ते फक्त तडजोडीसाठी एकत्र आलेले आहेत. एकमेकाचं अकाउंट सेटल झालं की हे सगळे एकत्र येतात. तर आता अकाउंट सेटल होत आलेले आहेत, अजून एक दोघांचे राहिलेले आहेत आणि मग ती अकाउंट सेटल झाली की सगळेजण एकत्र येतील आणि एकत्र येऊन पुन्हा लढतील.
अद्यापर्यंत पाणी प्रश्न तुम्ही पंधरा वर्षात सोडवू शकलेला नाही असा एक आरोप आता त्यांच्याकडून विरोधी गटाकडून होतो.
म्हणजे अमोल कोल्हेंनी पण हा काल सभेमध्ये केलेला आहे.
नाही, अमोल कोल्हेजी इथं आले, त्यांनी काय आरोप केला हे अमोल कोल्हेंना माहिती. ते मालिकेतले खेळाडू आहेत, ते जमिनीवरचे खेळाडू नाहीत. त्यांना जमिनीवरची माहिती त्यांनी घ्यावी आणि मग बोलावं. दुसरा विषय आहे की पाणी आलंय का नाही हे माण खटावची जनता ठरवेल, तुम्ही कसं ठरवणार म्हणावं त्यांना. आणि मी सांगितलं ना की काल मी आपण असता तर मी सभेतल्या प्रत्येक गावाला उठून विचारलं होतं की तुमच्यात पाणी आलंय का, तेव्हा पाणी ज्या गावांना पोचलंय त्यांना पोचलंय, ज्या गावांना पोचतंय त्यांना पोचतंय, ज्या गावाला पोचणार आहे त्यांना पोचणार आहे. तर पाणी मतदारसंघात आले का, तर पाणी मतदारसंघात आलेलं आहे आणि त्या संदर्भातला निर्णय जनता घेईल. हे बेगडी पुढारी नाही घेणार आहे. त्यांच्या डोळ्यावर जी झापड आहे ती झापड तेवीस तारखेला उडेल आणि मग पाणी दिसेल आणि जमीन पण दिसेल. आता जमिनीवर नाही ते अकाउंट रिचार्ज झाल्यामुळे ते हवेत आहेत आणि त्यामुळे ते बोलतात.
भाऊ, अं, जसा इकडे विरोधक एकत्र आले, पण तुमच्या इकडे तुमचा वीस वर्षाचा संघर्ष संपल्याचं दिसतंय, बंधू बरोबर आलेले आहेत, काय फायदा होईल किंवा किंवा काय बोलणं झालं या सगळ्या गोष्टी?
नाही, मुळातच काय की आमच्या दोघांचं काय बोलणं झालं तर बोलणं झालेलंच नाही. आता गेल्या दहा वर्षापासून त्यांना आलेले अनुभव, त्यांचा झालेला वापर आणि त्यातून आलेलं नैराश्य या परिस्थितीमध्ये सध्याची तालुक्याची परिस्थिती आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा या तालुक्यामध्ये या लोकांच्यापेक्षा माझं काम चाललंय ते चांगलं चाललंय, पाण्याच्या संदर्भातलं काम चांगलं चाललंय आणि का आम्ही भाऊ म्हणून एकत्र नाही यावं. जर वेगवेगळ्या रक्ताची माणसं, वेगवेगळ्या डी एन एची माणसं एकत्र येत असतील आणि वेगळा अजेंडा राबवत असतील तर आम्ही तर सख्खे भाऊ आहोत, असं काही आमचे खानदानी दुश्मन थोडी नाही.
अं, काय फायदा होईल अं, त्यांच्या बरोबर येण्यामुळं या मतदारसंघात?
नाही, फायदा तर होईल ना, एका मताचा फायदा होतो. मग हे तर राजकारणामध्ये दहा वर्ष एवढ्या ताकदीनं काम करणार ही संघटना आहे तर फायदा तर होईल.
परवा अजित पवारांची जी सभा झाली फलटणच्या भागामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, अ- अनेक रामराजेंवर टीका केलेल्या आहेत, मात्र त्याच्यावर एक एकही टीका टिप्पणीला त्यांनी उत्तर दिलेलं नाही रामराजेंनी.
नाही, रामराजेवर टीका केली त्याला त्यांना काय फरक पडतो? ही लोक निर्धावलेले लोक आहेत, यांना कोणी टीका केली फरक पडत नाही. हे स्वतःच्या अजेंड्यापासून बाजूला जात नाही, हे कुठेही इमानदारीने राहत नाही. जर आत्तासुद्धा ते शरद पवार साहेबांच्या सोबत असले तरी शरद पवारच्या जिल्ह्यातल्या अनेक सीटला ते विरोध करतायत, कुठं कुठल्या सोयीच्या भूमिका घेतायत. त्यामुळं रामराजे हा सगळ्यात डरपोक आणि सगळ्यात बैमान पुढारी आहे. त्यांनी आज तागायत कधी कुणाशी इमानदारीने राहिले नाहीत आणि कधी इमानदारीने कुणाला वागवलेलं नाही. त्यांना एवढं बाकी चांगलं ज्ञान आहे की कुणाला कुठं वापरायचं आणि कुणाला कुठं फेकून द्यायचं. त्यामुळे ज्याचा वापर ज्या ठिकाणी करता येईल तिथं करतात, ज्याला फेकून द्यायचं फेकून देतात, अशा पद्धतीची भूमिका घेतात. पण आत्तापर्यंत हे पितळ उघडं पडत नव्हतं, कारण कायम सत्तेत होते, मंत्री होते, सभापती होते, त्यामुळे हे सगळं झाकून जात होतं. आता उघडं पडतं, एवढाच फरक आहे.
अ, शेवटचा एक प्रश्न आहे की विजयाची खात्री किती सांगाल तुम्ही आपल्या ह्या मतदारसंघात, कारण विकास कामं झालेली आहेत, पण तरी पण तुम्ही तुमच्या मते काय सांगाल?
माझ्या मते ही निवडणूक ही विकास कामावरची निवडणूक आहे. विकास काम, पाणी वर्सेस द्वेष ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये मी सांगितलं की खूप पुढे गेलेली निवडणूक आहे, जनतेनं निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि मी खात्रीनं सांगेन की या मतदारसंघातला जो विजय असेल, या मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या असतील त्यातलं सगळ्यात उच्चांकी लीड या निवडणुकीत असेल असं मी खात्रीने सांगतो.
निवडणूक वीस तारखेला आहे, आज चौदा तारीख आहे, त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यातला प्रचार यंत्रणा सुरू आहे. आणि निवडणूक लागल्यानंतर गेल्या पंधरा दिवसामध्ये एकूण जो प्रतिसाद मिळाला आहे तो ह्या माण आणि खटाव मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला आहे. लोकांच्या मनामध्ये त्याच्यामध्ये बदल पाहिजे ही भावना आहे. याचं कारण आहे जे आश्वासन देऊन ज्या मुद्द्यावरती निवडणुका लढवल्या तो मुद्दा पूर्ण झालेला नाही, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि ते होत असताना या तालुक्याचे प्रश्न बरेच आहेत, काही पाणी प्रश्न आहे, गेले पन्नास वर्ष हा प्रश्न प्रलंबित हळूहळू प्रत्येकाने ज्या त्या वेळच्या परिस्थितीत सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तो अद्याप पूर्ण झालेला नाही. पण त्याचं भांडवल करून लोकांना फक्त निवडणुकीसाठी वापर करण्याचा प्रयोग गेल्या पंधरा वर्षे झाल्यामुळं लोकांच्यामध्ये त्यामध्ये रिॲक्शन आहे असं माझं या प्रचाराच्या निमित्तानं माझ्या लक्षात आलेला आहे. मी सहा वर्षे विधान परिषद सदस्य होतो तेव्हा आम्ही त्यासाठी प्रयत्न केला, कोर्ट कचेऱ्यामध्ये जाऊन त्याच्यामध्ये या तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या औंध एकवीस गावाचा एक प्रश्न नव्यानं आहे, त्याच्याचबरोबर कल्लोण भागातला पाण्याचा प्रश्न आहे. माण तालुक्यात तुमचा उत्तर मान आणि वरकुडे मलवडी या विभागामधले प्रश्न नव्याने आपल्याला सुरू करावे लागणार आहेत. जुन्या केलेल्या उरमोडी, तारळी, जयकटापूर, टेंभू याचा समावेश होऊन आपल्याला या तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवणं हे काळाची गरजही आहे आणि ते पूर्ण झालं पाहिजे. निवडणुकीपुरता मुद्दा घेऊन तो चालणार नाही आहे. मी एक <clears throat> अनेक क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता आहे. सहकारामध्ये या तालुक्यामध्ये गेले पंचवीस वर्षे काम करतो आहे. ते करताना जिल्हा बँक असेल, जिल्हा ग्राहक संघ असेल, त्या चेअरमन म्हणून मी आज काम करतो आहे. या तालुक्यात असणाऱ्या विकास सोसायटीपासून खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी अशा असणाऱ्या संस्था हा दुष्काळी तालुक्यात सक्षम नाहीत, त्या सक्षम करण्यासाठी त्याची धडपड सुरू आहे.
घार्गे साहेब, पण एकूण तुमच्या बरोबर असणारी जी टीम आहे ती तुमचं काम करणार करत नाहीये, ती वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करते, अशा पद्धतीनं म्हणजे
हां, मला असं अजिबात वाटत नाही. कालच तुम्ही कार्यक्रम बघितला, निवडणुकीपूर्वी इच्छा असणं,
नाही नाही हे समोरच्या उमेदवाराकडून असा प्रचार केला जातोय.
समोरचा उमेदवार हा प्रचार निवडणुकीचे पॉलिसीमध्ये किंवा त्यांच्या विचारसरणीप्रमाणे ते असा प्रयत्न करणार, पण मला त्याच्यामध्ये शंभर टक्के खात्री आहे. आणि हा निर्णय, हा विचार माझी उमेदवारी त्यासाठीच झाली आहे आणि हा विश्वास शरद पवार नाही की या सगळ्यांना बरोबर घेणारा यापैकी कोण उमेदवार असेल ते माझं नाव प्रभाकर घार्गे म्हणून त्यांनी ते घेतलेलं आहे. त्यामुळं इथं असणारं तुम्ही महा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, किंवा काँग्रेसचे मंडळी आता आबा आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादी तर पक्ष पण बरोबर आहेत, पण इथे ॲडिशनल शेतकरी संघटनेवर पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे ॲडिशन आहे, त्यांचाही अर्ज होता, तो मागे घेतलेला आहे. काल कुरोलीच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता, इच्छा व्यक्त केली होती, सगळेजण हजर होते. ते म्हणण्याला काय अर्थ, एखाद्यावर फक्त गैरविश्वास दाखवणं काय घडण्यापूर्वी, हे मला वाटतं अतिशयोक्तीचं ठरेल. आणि त्याच्याहीपेक्षा आजची निवडणूक ही गेल्या लोकांना जो झालेला त्रास आहे, शेतकरी या अडचणीत आलेला आहे, तरुणांना काम नाही आणि अशा याच्यामध्ये बेकारीचा प्रश्न महत्त्वाचा आहे, महागाईचा प्रश्न अडचणीचा आहे, तो लोक चिडून आहेत. तेव्हा लोकांनी उठाव केल्यानंतर कुणाला काय वाटतं, कुठल्याही उमेदवाराला काय वाटतं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही आहे. आणि त्याचं उदाहरण तुम्ही बघितलं असेल, फार मोठ्या धनशक्ती असणाऱ्या निलेश लंकेसारखा माणूस निवडून येतो. त्या अशाच परिस्थितीत ज्यावेळी लोक निगेटिव्ह अँगलनं जेव्हा बघतात सध्याच्या राजकारण्यांना आणि त्यावेळी त्यांच्याकडे भ्रमनिरास होतो, त्यावेळी भगरे गुरुसारखा माणूस, एक सामान्य माणूससुद्धा खासदारकीच्या निवड निवडून येतो. आणि त्यामुळं मला खात्री आहे की लोक ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्यामुळे विजय काय मला अवघड वाटत नाही. उलट या मतदारसंघामध्ये लावलेली सवय आणि त्यामुळे लोकांच्यामध्ये संभ्रम किंवा वातावरण होतं, कारण राजकारणात हौशे गौशे नवशे असतात, त्यावेळी काही वर्ग त्यातला हा त्याच्यामध्ये असा विचार करतो की आपला काय त्यात स्वार्थ आहे, प्रसाद कोणाचा मिळतो, तर माझी खात्री आहे प्रसाद कोणाचा घेतला तर आशीर्वाद मलाच देणार आहेत, ह्याची सुद्धा मला त्याच्यामध्ये खात्री त्यामध्ये शंभर टक्के आहे.
दोन्ही गोरे एकत्र झालेले आहेत, बऱ्याच वर्षांना संघर्ष संपलाय, त्याचा किती मोठा फरक पडेल या निवडणुकीवर पडेल असं वाटतं?
मुळात तिन्ही निवडणुकीमध्ये हे दोन्ही गोरे एकत्रच होते. फक्त पहिल्या इलेक्शनमध्ये एकत्र येऊन लढले. चौदाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी मतं खाण्यासाठी प्रयोग केला. एकोणीसच्या इलेक्शनमध्ये परिस्थिती बघून एकमेकांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सगळे संपल्यानंतर आता पुन्हा चोवीसला एकत्र आलेत. त्यामुळे त्यात वेगळं काय घडलं असं मला वाटत नाही आणि उलट त्याचा त्यांना फटका बसेल असं माझं म्हणणं आहे की ज्या लोकांसाठी दहा वर्ष त्यांना लढवलं त्यांच्यामध्ये पार्ट्या पडल्या, त्यांच्यावर केसेस झाल्या आणि अशा अवस्थेमध्ये त्या फायद्यापेक्षा दोन्ही एकत्र येण्यामुळं त्याचा मला फायदाच झाला किंवा आपल्याला सावध राहता येईल असं माझं म्हणणं आहे.
विरोधी उमेदवार तुमच्यावर असं तीनशे दोन चे आरोपी आणि हे अशा पद्धतीची टीका सुद्धा खालच्या स्तरावर
आता माझ्यावरती जे आरोप आहेत त्याचा मी जाहीर त्यांना हे निवडणुकीच्या आत्ताच्या असणाऱ्या कायद्याप्रमाणे जे जे आरोप आहेत, जे ऑनलाईनला आहेत ते सगळे जाहीर केलेले आहेत. पण त्यांनी सांगण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये, तर ते तुमच्या पेपरला मिळ
नाही नाही शरद पवारने अशा पद्धतीचा उमेदवार देणं हे कितपत योग्य आहे अशा पद्धती?
हे काय कुणावरती आरोप का केलं हे राजकारणातच झालेला प्रकार आहे सगळा माझ्या आरोपांचं. आणि त्याच्यामुळे त्यांनी आरोप करताना दुसरं काही नाहीच आहे ना. या तालुक्याच्या ह्याच्यामध्ये परत कुठल्या ह्याच्यामध्ये कमी पडलो ना आम्ही ते की भ्रष्टाचारासाठी कोणी एक तालुक्यातला एखादी व्यक्ती किंवा ते माझ्यावर आरोप करू शकत नाहीत. ते करताना सा शैक्षणिक असू द्या, सहकार असू द्या, उद्योगधंदे असू द्या, सामाजिक असू द्या आणि विधान परिषद सातारा चांगले असलं तर खटाव मानला प्रत्येक गोष्टीत न्याय दिला आहे. तर मग टीका करायला दुसरा प्रश्न नाही, मग त्यामुळे ते अशा गोष्टीवर टीका करतात त्याच्यामध्ये.
एक दुसरा एक प्रश्न आहे शेवटचा की माण तालुक्यामध्ये आपल्या ह्या भागामध्ये ट्रम्पेटचा जो उमेदवार आहे तो तुतारी नावाचं चिन्ह घेऊन प्रचार करतोय, त्याचा गाडी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पकडली.
प्रचार करत प्रचार करत होता.
काय सांगाल, अशा पद्धतीने जाहिरातबाजी केली जाते?
काय असतं माहिती आहे का, ह्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी वाटेल ती ही युतीच्या सरकारचं आता चाललंय. पण त्यातनं लाडकी बहीण असू द्यात किंवा अनेक योजना राबवणं निवडणुकीच्या आधी मतासाठी त्यातलाच एक भाग आहे. त्यामध्ये होताना जो उमेदवार उभा केला जातो तो उद्देश ठेवून मतं कमी करणं म्हणजे पन्नास टक्के मतं मिळवणं असा अर्थ घेऊन त्याच्यामध्ये त्यांना उभं केलं गेलेलं असावं असं माझं मत आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे तो प्रचार करतोय. त्याच्यावरती मी निवडणूक प्रचारात आहे. ज्यांच्या लक्षात आलं की चुकीचा प्रचार करतात, सुप्रीम कोर्टाचा तसा आदेश आहे, त्यामुळे इथं असणारे जे चळवळीचे ते कार्यकर्ते आहेत ते त्यांनी ते पकडून देऊन त्यांची गाडी त्यामुळे माझ्या माहितीवर बंद केलेली आहे. आणि काही बोगस गाडी हा कारवाई झाली त्याच्यामध्ये.
ऍक्शन झाली, कारवाई झाली.
आता सुद्धा काही गाड्या न चेक करता काय म्हणजे लिमिटेड परवानगी मिळते, खर्चाला मर्यादा आहे, पण अशा बोगस गाड्या काय प्रचारात फिरवल्या जातात. पण अशा जे सापडेल त्याच्यावर कारवाई करणं आणि ते निदर्शन आणून देणं प्रशासनाला हे कामच आहे आपलं त्याच्यामध्ये. त्यामुळे चुकीच्या पद्धतीनं हा केलं जातं.
साहेब, मा-
कारण या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल की लोकांना एक अंदाज होता, खटमानमधनं उभे राहिले तर प्रभाकर कृष्णाजी देशमुख उभे राहतील म्हणून प्रभाकर किसन देशमुख नाव आले त्या मशीनवर. दुसरा उमेदवार खटावमधून उभा राहिला प्रभाकर घारगे राहतील, त्यांना प्रभाकर सापडलेलं दिसत नाही, त्यामुळे त्यांनी अमोल घारगे म्हणून नाव आलेलं आहे. त्यामुळे निवडणुकीच्या या तंत्रामध्ये आणि अशा पद्धतीचं ज्यांना ओपन जाहीरपणे असणारे जनतेच्या मनातली लोकशाही मान्य नाही, अशा तांत्रिकदृष्ट्या निवडून येण्यासाठी प्रयत्न केलेला प्रयत्न आहे तो त्यांचा.